ू यू बाय टेक्नो पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स या देशातली लोकशाही मोडायची आणि या देशामध्ये पुन्हा हुकुमशाही आणायची आणि यासाठी संविधानात बदल करायचा मग हे सगळं करायचं असेल तर आपल्याला चारशेच्या पेक्षा जास्त खासदार निवडून आणले पाहिजेत चारशे पेक्षा जास्त खासदार निवडून आले तर आपण घटना देखील बदलू शकतो संविधानात बदल करू शकतो अशी मानसिकता या सगळ्यांची आहे आतापर्यंत त्यांनी ज्यांना ज्यांना उमेदवारी दिली आहे त्यातल्या अकरा खासदार लोकसभेला उभे राहिलेले भाषण करून सांगतायत आम्हाला निवडून जायचंय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्यासाठी जायचंय आमच्या बीडच्या लोकसभेच्या पंकजाताई मुंडे यांनी भाषण केलंय मला दिल्लीला पाठवा आपल्याला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना बदलण्यासाठी संविधान बदलण्यासाठी आपल्याला दिल्लीला जायचे आनंद कुमार हेगडे नावाच्या कर्नाटकच्या खासदारने बेंगलुरूच्या खासदारने देखील हेच सांगितलं या देशामध्ये यांचे अकरा खासदार आहेत जे आज संविधान बदलण्यासाठी आम्ही दिल्लीला जातो हे सांगतायत याचा अर्थ शंभर टक्के यांची मानसिकता आता ती आता सांगतायत ते आम्ही नाही बदलणार नाही बदलणार सुरुवातीला पहिल्या राऊंडात आणि दुसऱ्या राऊंडात निवडणुकांच्या चारशे पार ची भाषा बोलणारे आता दोनशे पार जात आहे का या भीतीनं त्यांचे तोल जायला लागलेले